थैली कुठली आहे?
काही मॉल मॉल मधून चप्पल घेतले बघा. आणि हे बघा
नाही रे नाही.
प्राइस बघा तुम्ही किती आहे. तीन हजारची चप्पल घेतले. आता आईला वाटाल की संडासला घेतले का एवढी महाग. त्याला बघा पाचशे रुपये पाठवतो मी.
चालूच नाही केला.
कसा लोकाही लोकांनी नाव वाटते असा आपला हे- हा स्टॅम्प नाही पाहिजे की फुकट खाल्ला तुम्ही माझा. आता उद्या या तरी माझा भांडण झाला, हा मला बोला तुम्ही माझा फुकट खाल्ला मग, म्हणून मी याला पाचशे वाटून दिला का.
पळाला रे.
हे नवीनच कामाला लागले metro mall मध्ये, केएफसी मध्ये लागले कामाला. बघा तसेच कपडे घातला ते. आधी लोकांना दाखवायचा. अरे बाबा काही केएफसी ला स्नॅप वाले बघा. काही पहिले खायचा तर स्नॅप स्नॅप काढतायत तिघं पण बघा. जे मोठेपण करायची मजा असते ना ती काहीतरी वेगळीच मजा असते. असे मोठेपण करायचा जरा लोकांना दाखवत दाखवत पियाचा उलट. हा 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 हा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता आपले चोपन्न हजार सबस्क्राईब व्हायला फक्त पाचशेच बाकी आहेत. तर असाच प्रेम आणि सपोर्ट असू द्या. फक्त पाचशे सबस्क्राईब कंप्लीट करा, मग आपले होतील चोपन्न हजार. लवकर एक लाख होतील. एक लाख झाल्यावरती डायरेक्ट बँजो लावणार आपण, बँजो. तर काय असा प्रेम असू द्या आणि असा सपोर्ट असू द्या. चला काही आता आम्ही चाललोय मेट्रो मॉलला आणि आपला यश आणि सूरज पण आला तर इथून. तर आमचा प्लॅन आहे केएफसी ला आता.
ए ॲडिडासची चप्पल पण घ्यायची आपल्याला.
हा आणि कसा युट्यूबचं पेमेंट आलंय ना, तर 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 ती ना मी मेट्रो मधून तीन चार हजारची चप्पल घेणार आहे.
ए बघा, हे बघा, लवकर बघा इकडे.
तर चला काही तर मॉल मध्ये बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी चप्पल घेताना. आता नाही नाही पहिले नाही घेतली, तिकडे मॉलला जातो चप्पल घेतो बघा.
पहिलेच घेतली आणि ए साईज साईज चेंज करायची आपल्याला.
हा तर चला काही जाऊ आणि के केएफसी मध्ये मस्त खाऊ पिऊ आणि फुल एन्जॉयमेंट करू. एन्जॉयमेंट करू.
पिशवी बघा.
हे यांनी काहीतरी आणलंय याच्यामध्ये, काय माहिती काय आणलंय यांनी. बनियान घेतली त्याला ती सफेदवाली. चला काय बाय बाय. आमचे पैसे पण दिले बरा होईल भाऊ, देतो ना. काही नाही, असे पन्नास रुपये आणलं तुम्ही मॉलला फिरायला. हे माझ्या दे रे,
तो पडले बघा.
हे तू शंभर पडले बघ.
हे एक रुपया पडला बघ तो.
काला चला वरती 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 भाई शेठ आपण पैसेवाले, चल वरती चल.
कुठे वरती वरती ना वरती.
एड्या मराठा घाबरलास आवाजाने माझ्या.
हे पडत टोक तुझ्या आईला. हे हलू घे, हलू घे. क्या बात आहे, क्या बात आहे. तर चला काय, आता मॉलच्या पार्किंगला गाड्या लावल्या ते. आणि हे बघ, हे ते जरा काम आहे, हे रिटर्न द्यायचे मॉलमध्ये. आणि एवढी भारी थैली दिली यांनी उलट. <laughs> तर चला आता.
अरे काय
नाही नाही थांबाचा इमाचा नाही. अरे अरे चेक करत असं काय निघला बिगला खिशातून तर बरोबर आहे का नाही? बघा चोर आहे तो. चला गाईज, आतमध्ये पोचलो आपण आता.
चोर एलन सोलीला कपडा नाही घालत.
हा कुठला कोण? अनिल लेवे.
एलन सोली.
हा तो अच्छा का.
अनिल शेट्टी नाही.
<laughs> चला गाईज, मॉलला आलो आपण. चला आतमध्ये केएफसी. काही एवढी लाज वाटते ना ही थैली घेऊन फिरायला. हे जे आहे ना यांनी खरं आणि वाटवलं गेले माझा उलट. तर बघू आता चला. गाईज, आता केएफसी ला आलो आम्ही आता.
दोन घ्यायचे का रे मग? हे ऍड कर, हे एक ही आहे ना?
आता दोन दोन मागव ना, मागव दोनच. तर चला आता ऑर्डर करू पटापट. जाऊ लागा भाई.
और एक और एक दाम लोग.
काय थैली कुठली आहे?
गाईज,
मॉल मॉल मधून चप्पल घेतले बघा. आणि हे बघा
नाही रे नाही.
प्राइस बघा तुम्ही किती, तीन हजारची चप्पल घेतले. आता आईला वाटाल हे संडासला घेतले का एवढी महाग. नवीन घेते एडिट असला काही पैसा लय रे.
पैसा आहे रे तुझ्याकडे?
तर माझ्याकडून याला गिफ्ट देतो मी.
काहीच लय बोर करतोय हो.
घे माझ्याकडून गिफ्ट तुला, घे घे बड्डे.
याने पिशवी बघा घरून आणले ना, बोलते इथून घेतले.
ते त्यांच्याकडे थैल्या संपलेली आहे, थैल्या संपलेले त्यांच्याकडे.
साप सोडतोय हो.
एडिडास वाल्यांच्याकडे ना ती संपलेली म्हणून त्यांनी ही थैली दिली. काही टेन्शन नाही.
काय नाही, एडिटर्स बिडिटर्स ऑनलाईन मागवले ऑफरवर, ही
खरं खरं
नाही, ऑफर इथं नाही मागवले.
प्राइस सगळ्यांना दाखवतात.
नाही नाही, ऑफरवर नाही मागवले.
हे ब्लॉग मध्ये टाका का.
गाईज तुम्हाला गाईज गाईज तुम्हाला ही ऑफर वाटते?
हे प्राइस आहे ना, ही प्राइस हे जे जे ब्रँडेड घेतात ना त्यांना सगळ्यांना माहित असते प्राइस किती असते ते आणि ऑफरवर किती भेटते ते.
हा खरी आहे. मग तुला काय वाटतं कितीला असेल ही?
ही दीड हजार, दोन लाख.
हा नाही नाही अरे साडे दोन साडे दोन
हा मग खरं बोल ना, साडे दोन बोलतो. खोट आहे खोट आहे.
गाईज खरं हे दोन हजार नाही नाही दोन हजारला घेतले.
हे आणले घरून,
तर आता काय ते मॉलला कसं माझा मॉल मध्ये स्टोरी काढायची होती ना.
मॉल मध्ये ओपनिंग करायला आणले त्यांनी.
ग्रँड ओपनिंग एडिडासची डायरेक्ट.
आले तुफान किती.
काय एडिडासचा फटका बघा लागतो.
हे आक्या, हे आक्या, ते बर्गरचे
ही सटकते जाम जाम
सटकते नाही हा ही जाम सटक गाईज
पैसे पाठवून, ते ते पैसे पाठवू ना, केएफसीचे
जाम सटकते.
माझी पण सटकते ना.
पैसे पाठवून,
गाईज केएफसी मागवले आणि आता बघू आता.
केएफसी चे पैसे दे ना बाबा,
पाचशे तर पाठवू.
अंगावर आलाय रे.
आता मी तुम्हाला ना याला पाचशे रुपये पाठवणार ना, स्क्रीनशॉट टाका मी ब्लॉग मध्ये. एवढा काय झालं नाही, हजार रुपये बिल झाले. मी पाचशे पाठवतो याला.
बाराशे.
यांना आणि यांना या- यांना पार्टी द्यायची होती दोघांना आम्हाला.
पाठवतो पाठवतो बोला पाठवतो. ऐक
तेव्हा हे लोक यांना पार्टी पाहिजे होती आमच्याकडून, म्हणून आम्ही आलोय.
हा, आपण देऊन टाकले.
काय टेन्शन नाही बाकी. आ- मा- हे बघा मा मा दाखवूया.
अरे बिल आम्ही भरलाय दोघांनी, पार्टी आम्ही. हे बघ, इथे बघ, इथे बघ, थांब थांब, दाखवतो थांब.
आणि मागच्या मागच्या बड्डेला याला गिफ्ट दिता घड्याळ अजून घाला.
आईला खरं मी तुला दिलंय. हे बघ, हे बघ, हे बघ.
साईज किती आहे?
तर गाई नऊ साईज आहे.
दाखव दाखव दाखव, हे बघ, आम्ही आम्ही पैसे
हे बघा
साईज
भरले.
सुरा मी हा नऊ नऊ साईज आहे. हे बाई शपई सटकत्या का? ही मी घातले घातले मी.
तुझी चप्पलचा बिल दाखवलाय.
तर गाई थांबा आता, आपला ऑर्डर आपला ऑर्डर येईल.
चपलीचा बिल दाखवलाय आणि
हर्षितला बोल पाठव.
मॉल मध्ये चप्पल घेऊन आलो आम्ही उलट एडिडासची ती पण.
अरे मुंबई रँकर.
नाही बाई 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 बाई.
काही आता याला बघा पाचशे रुपये पाठवतो मी.
चालूच नाही केला.
कसा लोकाही लोकाही नावं ठेव, पासवर्ड दिलं.
अरे चालूच नाही करते हो.
ए जरा मारल. सूरज सूरज म्हात्रे पाचशे रुपये पाठवले. लोकांनी ना नाव नाही ठेवलं पाहिजे.
ए ते जाऊ दे, ते भरले बघ, ते पण बघ रे, हे भरले बघ, ते बघ.
हा मी याला पाचशे पाठवले असं लोकांनी नाव नाही ठेवलं पाहिजे कधी. असा आपला हे- हा स्टॅम्प नाही पाहिजे की फुकट खाल्ला तुम्ही माझा. आता उद्या या जरी माझा भांडण झाला, हा मला बोला तुम्ही माझा फुकट खाल्ला, मग म्हणून मी याला पाचशे वाटून दिला का.
पळाला रे.
रडतोय बघा यो, याला केएफसी ने भेटले खायला म्हणून रडतोय यो. ए, मम्मी हे नवीनच कामाला लागले metro mall मध्ये, केएफसी मध्ये लागले कामाला. बघा तसेच कपडे घातला ते. हा सगळा संपले, भिकार चोट एकदम.
स्ट्रॉ पण संपले. गरीब आहेत रे काही.
तर गाई चला आता आपला केएफसी आलेला आहे. नुसता दणकू आता आम्ही.
माझा स्नॅप काढू दे.
ए स्नॅप काढ दे, स्नॅप काढ, स्नॅप काढ आधी. आधी लोकांना दाखवायचा. अरे बाबा काही केएफसी ला स्नॅप वाले बघा.
हे हात काढ ना इथून किती.
काही पहिले खायचा तर स्नॅप स्नॅप काढतायत तिघं पण बघा.
इथं मी मी स्टोरी टाकतो थांब.
हा टाक टाक स्टोरी टाका. गाईज बघा या असे दिवस आले ते पोरांनो, पहिले स्नॅप मग केएफसी. तर चला गाईज पटापट खाऊन घेऊया, नाही तर या गार होईल.
हा हात दाखवतोय, हात काढ बाजूला,
हे मग टॅग करा का स्नॅप.
हात काढ.
हात काढला ना बाबा. आता मिनी घेतले तंगडी. अवा गा तंगडी खाता होता. हम्म क्या बात है, क्या बात है. बी लागला.
Good night.
Good night. Surat कसा आहे? अरे metro mall मस्त आहे ना? तर काय चला आता खाऊन घेऊ. हा बा पुरी बघता, काही पुरी बघता बघा, लय चमडी रे. चला काय घरी चाललो आता. तर काय चला आता घरी चाललो आता. आता भाऊ घरी भूक लागणार आहे मला असं वाटतंय. भूक लागली तर जेवण, पण मला भूक तर नाही आता. तर बघू चला, बाय बाय टाटा. चला काय घरी जाऊ. गाईज जे मोठेपण करायची मजा असते ना ती काहीतरी वेगळीच मजा असते. असे मोठेपण करायचा जरा लोकांना दाखवत दाखवत पियाचा उलट. हा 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 काय वाट. तर चला काय आता जस्ट घरी आलोय. आता वाजला दहा. आता जेवणार बिवणार नाही कारण जाम पोट टाईट झाले, लय खाल्ला बाहेरचा. सकाळपासून मी फिरतीवरती होतो आज. तर चला मित्रांनो, जर ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की आपले ब्लॉग तुम्हाला कसे आवडतात, एन्जॉय करतात ना, असे एन्जॉय करा. Bye bye.